हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा जो ब्लॉग आहे थंबनेल आणि टायटलवरनं तुम्हाला समजलाच असेल. तर तुळस ही प्रत्येकांच्या घरी असते. तुळशीचं महत्त्व हे प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक घरामध्ये सगळ्यांना माहिती असते असेलच. तर तुळस ही घरामध्ये का असते? तर आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी असते ती तुळस आपल्या स्वतः अंगावर ओढून घेते. आणि पूर्वीपासून तुळस ही प्रत्येकांच्या घरी असणे एक पवित्र मानली जाते. घरामध्ये कुठलीही पूजा असो तर तुळशीची पानं ही प्रत्येकांना उपयुक्तच असतात. म्हणजे तुळशीच्या पानांशिवाय पूजा ही काय आपली पूर्ण होत नसते. तर मी सुद्धा एका व्हिडिओमध्ये अशाच प्रकारचे तुळशीचे काही छानसे उपाय, म्हणजे तुळस वाढण्यासाठी काही छान उपाय सांगितले आहेत, ते मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यापुढे शेअर करणार आहे. बऱ्याचदा काय होतं की तुळशीची पानंच अजिबात चांगली हिरवीगार दिसत नाही किंवा अशी जळून जाते आपली तुळस. तर अशा तुळशीसाठी आपण काय उपाय करायचा तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, तुळस जर आपली हिरवीगार आपल्याला हवी असेल तर काय करायचं, तुळशी तुळशीचा जो भाग आपल्याला हिरवा वाटत नाही किंवा सुकलेलं देठ वाटते तर ते आपल्याला तोडून टाकायचं आहे आणि तोडून ते कुठेही ठेवायचं नाही, तर पाण्यात सोडून द्यायचं आहे. तर आपण नखाच्या साहाय्याने ते बघू शकतो की हिरवं दिसतंय, तर हिरवं दिसलेला भाग जो आहे तो चांगला असतो, म्हणजे तिथून पानं फुटू शकतात आणि जो सुकलेला आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. पण जर अशी पूर्ण सुकल्यासारखी वाटत असेल तर ते तोडून टाकायचं, म्हणजे सुकलेली पानं ते पूर्ण काही ज्या काड्या असतात तुळशीच्या त्या काढून आपण बाजूला ठेवायच्या. तर ही जी सुकलेली पानं आणि ज्या काड्या आहेत तर त्या कुठेही कचऱ्यामध्ये फेकायच्या नाही. तर तुळस म्हणजे एक आपण प्रकारची देवच लक्ष्मीचं रूप मानलं जातं. तर तीच तुळस काय करायची आपण, त्याची पानं वगैरे पानं सोडून द्यायची. त्यानंतर ती तुळशीला आपण एक पहिला उपाय म्हणजे काय करायचं तर चुना जो असतो तो चुना आपल्याला घ्यायचा आहे आणि वाटी अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे आणि चुना त्याच्यामध्ये मिक्स करून ते चुन्याचं पाणी आपल्याला बनवायचं आहे. तर अशा प्रकारचं जे चुन्याचं पाणी आहे ते आपल्याला तुळशीला, तुळशीच्या मुळांना ओतायचं आहे. तर हा जो उपाय आहे पंधरा दिवसातून एकदा करायचा आहे. तर मैत्रिणींनो, चुन्याच्या पाण्याने काय होतं तर चुन्याच्या पाण्याने तुळशीला कॅल्शियम मिळत असतं. जी माती आहे त्यातून पुरेसं कॅल्शियम मिळलं नाही तर तुळस आपली नीट वाढत नाही. त्यासाठी आपण चुन्यातून त्याला कॅल्शियम एक प्रकारचं देत असतो. त्यानंतर आपल्या घरात जी चहा पावडर राहत असते तर ती अशी स्वच्छ धुवून पाण्याने तीन चार वेळा स्वच्छ अशी धुवायची. स्वच्छ धुतल्याच्या नंतर वाळवायची आणि त्याचा जो भुस्सा राहतो चहा पावडरचा तो सुद्धा अशा प्रकारे तुळशीच्या मुळांशी आपल्याला सोडायचा आहे. तर ह्या तुळ ज्या चहा पावडरची जी जो भुस्सा असतो, जी पावडर असते उरलेली, ती आपल्याला स्वच्छ धुवायची आहे. म्हणजे कारण की चहा पावडरचं जे राहिलेलं चहा पावडर असतं चहा केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण अद्रक वगैरे टाकतो, तर ते आपल्याला नको आहे. त्यामुळे स्वच्छ असं धुवून वाळवून ते आपण मुळांशी सोडायचं आहे मातीवरतीच. त्यानंतर सुकळे सुकलेली जी पानं असतात तुळशीची ती नेहमी लक्षात ठेवायची, ती काढत राहायची. त्यानंतर रोजचं थोडं थोडं अर्धा ग्लास का होईना पण तुळशीला पाणी देत राहायचं. आपल्याला कधी कधी असं वाटतं रोजच पा तुळशीचं रोप जे आहे लहान असतं, पाणी कोणी कोणी देत नाही, तर असं न करता थोडं थोडं म्हणजे तुळशीची माती ओलीच ठेवायची आपल्याला. तर त्यानंतर दुसरा उपाय काय आहे तर हळद जी असते ती अतिशय उप उपयुक्त मानली जाते. तर अँटीबॅक्टेरियल हळद असते, त्यामुळं हळदीचं पाणीसुद्धा आपण तुळशीच्या मुळांशी टाकू शकतो. पण हा जो उपाय आहे तो पंधरा दिवसातनं एकदा करायचा आहे. तर अशा प्रकारे जर आपण हळदीचं पाणी अर्धे वाटी जरी तुळशीच्या रोपाला म्हणजे मुळांपाशी सोडलं तरीसुद्धा आपली तुळस छानही वाढू शकते. म्हणजे जे काही जंतू वगैरे किंवा कीटक वगैरे असतात तुळशीच्या पानां पानांवर वगैरे ते सुद्धा या पाण्याने जाऊ शकतात. तुम्ही हळदीचं एका एखाद्या बॉटलमध्ये पाणी करून स्प्रेसुद्धा करून ठेवू शकता, तो स्प्रेसुद्धा मारू शकतात पंधरा दिवसातनं एकदा. तर अशा प्रकारे तुळस आपली मस्त एकदम छान वाढेल आणि बहरेलसुद्धा.